भरपूर प्रोटीनयुक्त डोसा केलाय. Swing swing.
मला बसू दे एक मिनिट.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. तर उद्या आहे संडे आणि संडेला शंभूला शाळेला सुट्टी असते. त्यामुळे बघा मी आता चणे असताना आपले का चणे, हरभरे ज्याला म्हणतात ते हरभरे म्हणतात, चवळी डाळ आणि उडदाची तांदूळ असं सगळं भिजत घातले. म्हटलं उद्या त्याला असा छान मस्त डोसा करून देऊयात याचा. तो ना आला आपा तो नाचे काय आणलंय?
अरे मी काय आणलंय तुझ्यासाठी बबी?
भार्गव दादाला देऊन दे आणि मलाही देऊन दे. काय आणलंय?
सरळ बस, सरळ बस.
अरे कोण आहे रे? <laughs> माऊ आणली. हा, हे बघ, हे बघ. हा? हो, दूध पाहिजे का तिला म्हणे.
आत्ता मांजर आणली आहे आणि तिचं बेबी आहे. हा हा, हे बघ. हा, ही आई आहे त्याची मोठ्या कुत्र्याची आणि हे बेबी आहे. हा,
हे बघ, हे बघ ग.
सगळ्यांचे बेबीज असतात ना.
अशी कॅट तिच्या आईजवळ बसली आहे आणि हा बेबी आबू, मम्मी आबू. आणि तुझी मम्मी कुठे आहे? तुझी मम्मी
शंभूची मम्मी कुठे? शंभूची मम्मी तुझे आले. आला बेबी आला ग.
चला पा बेबी, ए पा, ए पा, म्हणून तो रांगत चालला. चला उतरा.
मी
अरे शंभू, काय आहे? काय आणलं?
ए काय असं विचारलं.
हे काय आणलं जुजू?
हे बघ.
चला चला, किती नाही बसायचंय तुला, घरात चल घरात.
सरक.
अरे अरे अचानक भयानक गेलो होतो आम्ही, गेलो दुसऱ्या कारणाने होतो आणि घरी जुजू घेऊन आलेलो आहोत.
पंखा आहे, पंखा लांब आहे ना,
लगेच असेंबल करणं चालू झालेलं आहे आमच्याकडे. सरकणार नाही. थोडं मागे,
पंखा लांब आहे ना पप्पा.
आपल्या बाहेर लागणार नाही का?
इथे अवधा इथे लागेल ना मोटरच्या शेजारी.
हे पाहून घे, हे पाह, हे पाह. <laughs> स्विंग स्विंग
हो हो, काय सरक बरं.
इथे लागणार नाही का पप्पा? मला नाही हो ना, मग तेच तर, कारण ते बसणारे म्हणजे आपण त्याला हलवूच. हो स्पष्ट लागतं आप्पा. नाही हे चालणारच नाही.
हा ठीक आहे ना, सध्या तुला पंखा बंद आहे ना.
हे बघ, हे पाहून घे, हे पाहून घे, याला लावायला सांग.
ते पाते इकडे करून घे थोडंसं.
तिरपं कर, जे तू आत्ता हाताने इकडे केलं ना.
या अँगलमध्ये थोडं झोका ठेव.
हा बस बस बस, ठीक आहे.
ए, हा?
हा कलर केला त्याला, त्याच्या कलरचा वास असेल. अरे लावून बघू दे, लटकवू दे.
इथे लटकवायचं आहे ना, इथे बसतो ना आपण
उंच का नाही, पण ते आपल्याला पाय ठेवून बसता येईल का?
बेटा. आता हा आकोडा वर आहे, तसं करावं लागेल ना आपल्याला.
हा
बसता येईल याचे हे किती खाली आहे.
हा खाली, हा तेच म्हंटल.
खरंच आहे.
अरे तू सरक रे मधून मधून, हो बाजूला नीट कर, खाली नीट घुसव ना ते.
थांब, उलट आहे ते, उलट लागलं असेल.
वेगळं चाललंय. आम्ही विचार केला जरा लावूयात, तोपर्यंत त्याला इतकं बसायचंय, उलट लावलं गेलं होतं, पुन्हा लावूयात नीट.
असं नाही.
नाही ते घुसतच नाही ना. तो एस काढ ना, एस. हा एसचा काही उपयोग असेल कुठे? ए स्विंग स्विंग.
हा हे असं असेल. हा
चला झालं, केलं गेलं, फायनल व्यवस्थित झालेलं आहे. झोक्याला असं ठेवा याला व्यवस्थित. हां चला.
सरक रे, उठ, याला लावू दे.
अरे लावू दे मग पुन्हा बैस तू.
आपल्याला वाटलं तर एखादी साखळी कमी करता येईल लेंथ.
नाही पण ते बरोबर राहील आपल्या उंचीला सगळ्यांना.
हे निघेल काय याच्यातनं?
हो निघेल.
हो अडकवले येते ना नुसतं.
हा निघेल का बरोबर.
अरे पण जर आपण ते काढण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला बसता आलं पाहिजे ना. हा नाही रे, काढावीच लागेल आपल्याला, फार हे झालंय ना ते.
बस.
हे शंभूच्या लायकीचं झालंय सध्या. बैस.
तो तिथे वॉचमन आहे ना ITIच्या बाहेर, तो म्हणे मी याच्याचकडनं घेतलाय, तो तिथेच असतो ना, 5 वर्ष झाले म्हणा. रंग गेला ना काही गेला म्हणे, मजबूत आहे.
वा थांब आपण एक मिनिट थांब, सरक. समज झोका घे. वा
ते होईल आपोआप.
नाही गोल नाही फिरलं का?
नाही गोल फिरणार नाही ते.
गोल फिरणार नाही.
नाही का? मस्त.
मी जायची गरज नाही, जोका करत आहे. इथे बस, इथे बसून
एक कडी कमीच करावी लागेल कारण आपल्याला व्यवस्थित बसता येणार नाही. हे शंभूला झालंय.
अभ्यास करायचा, अभ्यास करायचा, अभ्यास.
हो रे शंभू, बार्गो दादा करतो. बरं नाही तू तुझं सांग रे.
याला बाहेर लावून पाहू आपण आता.
बार्गो दादावाल्या एक कडी कमी कर आणि सगळ्यांना बसवून दे ना, मजा घेऊ दे ना एकदा.
उतर,
याला छोटा छोटा इतका आनंद झालाय की आम्ही एक कडी कमी करायची होती, शंभूराजे ते करायलाच तयार नाही आहे.
हे डोक्यात पडेल त्याच्या. ते तू अडकव आधीच.
हळू बर का आप्पा. हो छोटा बेबी मजा आला का?
वरतून घाल असं आडवं करून.
मजा आली. डोळा का बरं बंद करतो? मजा आली का पहिले सांग. आली बरं.
नाही जाणार नाही.
हा ठीक आहे. चल बघ आमच्या बाळाचं लहान ना त्याचं काय म्हणता बॅनर आहे. आम्ही पाऊस लागतो ना इकडे म्हणून थोडं हे केलं आहे यावेळेला. आणि आणलेला झोका कुठे?
या इथे लावता येईल का जनते? या इथे लावता येईल. हे जे आकोडे आहेत ना याच्यामध्ये अटकवता येईल ते.
हा नाही नाही असं प्रॉपर हवं होतं.
अटकवून पाहावं लागेल.
अटकवून पाहूयात आपण, पण प्रॉपर हवं होतं जसं घरात आहे ना तसं. चला लागला असेल झोका, आजोबांनी लावला. हे बघ इकडे बघ.
ते लहान असल्याने लागत नाही आहे. आज तू झोकातच झोपणार आहे का? इथे झोपला राह तू, चालेल? झोपला राहा जुजू मध्ये. थांब रे, थांब रे. हा बघा, जिन्याच्या इथे लावलं गेलेलं आहे. ओहो, बसून बघा, बसून आजोबा बसून बघा.
बस परफेक्ट लागलं बाबा.
मस्त आहे का? नाही म्हणताय, तू बसून घे.
मला बसू दे एक मिनिट, मग तुला बसू दे. माझ्या मांडीत ये.
<laughs>
कुणाला कुणाला दुसऱ्याला बसू देणार नाही तू. आणि स्विंग पण चांगला आहे,
पाय खाली पडता ना व्यवस्थित.
एकदम परफेक्ट बसले बाबा.
ए शामू, मी बसू का रे? म्हणजे हा कोणालाच बसू देणार नाही.
थांब, चढतो का भाऊ?
मग चढून जाय, नाही ते फिरतं फिरतं
थांब.
चढला तो. ते पाय पाय स्टँड उचलावं लागेल आपल्याला, चप्पल स्टँड इथून.
नाही, तेवढं लांब तिकडे जाणार नाही काही.
हो रे जुजूवाल्या.
आहे ना, तो पत्ती असली ना त्याची आहे ना, त्याला मध्ये 3 वर्ष लागतील त्याला.
सो गाईज, आले देवाजीच्या मना, आले अंकुरच्या मना. याप्रमाणे आम्ही गेलो होतो भलत्याच कारणासाठी बाहेर आणि येता येता हा जुजू दिसला.
ते काय 6 महिने महिन्यात होईल.
मी सहज म्हटलं त्याला, असा झोका घ्यायचा आहे आपल्याला सिंगल, छान वाटतो बंगई म्हणून. त्याने लगेच गाडी थांबवली आणि घेतलाय गेलाय. आणि आता तुम्ही बघितलंच कसं कसं लावलं झालंय. आता हा शंभू बसू देत नाही मात्र कोणालाच.
बसल्या मा.
दुसऱ्या काकांकडे पण आहे ना.
खूप लांब झोका नको घेऊ, जवळच्या जवळ घे.
मांजर कुत्रे आलेले.
अगं बाई, कुत्र्या मांजर आले.
मस्त बसला. आणि
दोन आबू दोन मांजरी बसलेले आहेत आणि त्यांना झोका द्यायला
मी पाहिलं इकडे
पूर्ण बाहेर खाली आलेला आहे ते.
शंभू आहे. शंभू हे बाजार एक बघ कसा झोका देतो आपण. असं नाही करायचं, तुला लागून जाईल अशाने. फक्त बसायचं त्याच्यावर. आजी बसते, आजी हे काढ, आजीला बसू दे.
तेव्हा बांधून घेतो.
आता मांजर झोपली ना, आता आजीला बसू दे बेटा.
मी तुझी माऊ देऊन देईन मग. तिला 2 मिनिटं बसू दे, सोड.
<laughs> कोणीच बसायचं नाही, हा फक्त माझा झोका आहे. आता याच्यावरून भांडण राहील त्याचं.
मी आता फिरून पण चालतंय.
अरे बापरे,
बिल्ली झोपली. म्याव.
आपा हा झोका मला आवडला होता.
ओह.
मी म्हंटल होतं आपण झोका घेऊयात. मी सोडून तू आणि शंभूच बसता याच्यावर.
तू म्हणे फक्त घेऊयात, कोण बसायला नव्हतं ठरलं.
हा, <laughs> हे बघ, तुम्हाला आम्ही दाखवलं नाही पण आमचे सगळं प्राणी संग्रहालय, बेबी आबू, मम्मी आबू, बेबी माऊ, मम्मी माऊ, हे सगळे आत्ता याच्यावर बसून गंमत जाऊन झाली आहे.
घेऊयात म्हणून घेतलं.
निवांत बसतायचं राहील मला, पण कोणी मला निवांत बसू देईल तेव्हा ना.
हे बा, डोळे उघडलेच आहे नुकतेच आणि डोळे उघडल्या उघडल्या चाललंय आमचं जुजू लावला गेलाय. कसे आहात तुम्ही सगळेजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे संडे फंडे. म्हणायलाच तो फक्त फंडे असतो, बाकी सगळा तो कामातच जात असतो दिवसभर. एरवी तरी आपण जरा कमी कामं करतो, आता आज संडे असल्याने जास्तीची असतात. आता मला बटाट्यांची भाजी करायची आहे कोरडी, जी आपण नेहमी डोस्यांसोबत करत असतो ना, ती भाजी करायची आहे. आणि मी काल तुम्हाला दाखवलंच की आज हरभऱ्याचा डोसा करणार आहे. बरेचदा मी ते डोसे जेव्हा करत असते ना तेव्हा उडदाची डाळ वगैरे कधीच टाकत नाही, पण मी काल टाकली. मी आणि शंभू आम्ही दोघं जण डोसे खाणार आहोत आणि इतर सगळ्यांसाठी डाळ पालक करायची आहे. पोळ्या करून झाल्या आहेत.
हा बोल. हो.
ओगो बोई छोटा बाला. शंभू तू कोण आहेस? छोटा बालाची नाव झाली. आज आम्ही भरपूर वेळ नाव नाव केली आहे, कारण रोज सकाळी घाई घाई असते आम्हाला. अगो बाई, छोटा बाला लोलायला लागला. कसं लोलतो तो? ओजो ओजो ओ माझ्या बेबी, ओले माझ्या बेबी लोलायला लागला का तू? ओले बेबी आता ललतो बोला. आता आम्ही तयारी करून भेटू मग तुम्हाला. म्हणताना बाय. अगो बेबी. सो कालचं बॅटर आहे जे मी तुम्हाला आता थोड्या वेळातच दाखवते. पण आता नवऱ्याची फरमाईश होती, मी म्हटलं ना, सो आता त्याच्यासाठी करते भरलेले वांगे. इथे चाललेलं आहे, एकीकडे चाललेली आहे गिलक्याची भाजी. सो ती भाजी झालेली आहे पूर्ण. आणि इकडे करून ठेवली ती आपली बटाट्याची भाजी डोस्याबरोबर खायला. हे बॅटर तुम्हाला दाखवते मी, आधी भाजी करून घेते मग तुम्हाला डोस्याचं बॅटर दाखवेल. आपलं जे आहे बॅटर डोस्याचं तुम्हाला दाखवायचं आहे. भरपूर प्रोटीनयुक्त डोसा केला आहे, कारण त्यात हरभरे आहे, चवळी आहे. मागच्याला मी मीठ टाकलं होतं त्यामुळे ते जास्त आंबून गेलं होतं. आताही वास येतोच आहे, पण बघा मस्त झालंय ना. तोपर्यंत वांग्याची भाजीसुद्धा झालेली आहे. हां, अडकलं ते आता निघालं. मागच्या वेळेला इडल्या केल्या होत्या ना, तर मी आधी मीठ टाकलं होतं. म्हटलं जरा पावसाळ्याचे दिवस आहे, रात्री म्हणजे रात्रभरात छान झालं पाहिजे. पण आता तर मीठही नव्हतं टाकलं, पण ते आंबून गेलंय.
सो तव्याला ना पहिलाच डोसा असल्याने मी तेल जरा लावून घेतलं होतं. म्हटलं पोळ्या केला होता तोच तवा आहे, नॉनस्टिक काही वापरला नाही पोळ्यांचा तवा. आणि आता गरम गरम मस्त या डोसे खायला, डोसे विथ बटाटा भाजी. बाय. बाला आमच्या टीव्ही पाहतोय आज. बाला चाप्पा काय चाललंय? तोंड दाखवा तोंड. नख कापणं चाललंय, काहीच नाही आहे. काय ग? आता मी जेवायला बसलेली आहे. बटाटा भाजी आणि डोसा घेतलाय मस्त. या तुम्ही पण.
काहीतरी गोड पाहिजे होतं आहे ना?
जेवण झालेलं आहे आणि म्हटलं आता थोड्या वेळ बाहेर बसूयात. सो आता आपण झोका आणलेलाच आहे ना, मग झोक्यावर बसूयात. छान वाटतंय जरा, हलवायची गरज नाही आहे झोक्याला, आपोआप हवा येत असल्याने हललं जातंय आणि मस्त वाटतंय बाहेर बसायला. बोर होणार नाही आता झोक्यावर बसून. मोबाईल पहा किंवा नाही जरी पाहिला तर आपलं आपलं बसलं राहा.